आज श्रावणातील पहिला सोमवार असल्यामुळे आम्ही आमच्या जवळील बाणेश्वर मंदिरात गेलेलो होतो, म्हणजेच महादेवाच्या मंदिरात गेलेलो होतो. तिथे भरपूर गर्दी होती. शर्विल आणि आरू, त्याची फ्रेंड आहे ही, ती पण आमच्यासोबत आलेली होती. तुम्ही पाहू शकता इथे रुद्राभिषेक चालू आहे. मावशी बेलपत्र वाहत आहेत. आज श्रावणातील पहिला सोमवार असल्यामुळे गर्दी तर असणारच, कारण सगळे शिवभक्त येत आहेत पूजा करण्यासाठी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव अशा प्रकारचा मंत्रही तिथे चालू होता. वातावरण खूप भक्तिमय होतं आणि प्रसन्नही वाटत होतं. तुम्ही पाहू शकता इथे आता त्या रुद्राला धूप दीप दाखवता आहेत. त्यानंतर शर्विल सुद्धा आला आहे महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. तुम्ही पाहू शकता तो कशा प्रकारे महादेवाजवळ बसलेला आहे. त्यानंतर त्याने तिथला प्रसाद ग्रहण करून बाहेर आलेला आहे. नंदीजवळ येऊन थांबला थोडा वेळ, त्यानंतर पुढे गेला तो. अशाच प्रकारे आमचं महादेवाचं दर्शन झालं श्रावणातील पहिल्या सोमवारी.